नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्याच्या समस्या कधी संपणार असा प्रश्न पुन्हा एकदा समोर येत आहे. तळोदा तालुक्यातील चौगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चिडमाळ गावात रस्ता नसल्यामुळे गरोदर माताला बांबूच्या झोळीत टाकून चार किलोमीटरची पायपीट करत रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठी कसरत करण्यात आली. गरोदर मातेला रुग्णालयात घेऊन जाण्याची वेळ आली. चिडमाळ ते गोरामाळपर्यंत रस्ता नसल्याने गरोदर माताला बांबूच्या झोळीत चार किलोमीटरची पायपीट करत रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवण्यात आलं. सध्या गरोदर माता तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत असून आपल्या बाळाला जन्म दिला. चौगावच्या अंतर्गत येणाऱ्या चिडमाळ गावात रस्ता व्हावा यासाठी वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. रोजच्या दळणवळणाच्या गोष्टींसाठी देखील अनेक किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. शासनाने जिल्हा प्रशासन आमच्या मागण्यांकडे कधी लक्ष देणार, गावकऱ्यांचे मागणी. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
मी मगन कागड्या वसावे. म्हणजे मा चिडमाळ हे गाव पूर्वीपासून वंशाहित आहे, परंतु आजपर्यंत रस्ता नाही. नसते रस्ता नसल्यामुळे गरोदर मातांना झोळी बांधून चार किलोमीटर अंतरावर घेऊन जावे लागते. आधी दोन हजार नऊ दहा या सालीला एक गरोदर माता रस्त्यातच मेली. तसेच दळणवळणासाठीही पायवाट करावे लागते. चौगाव खुर्दहून सात किलोमीटर अं अंतरावर रेशन घेऊन जावे लागते. म्हणून शासनाने तात्काळ रस्ता मंजूर करून द्यावे व आम आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी चिडमाळ गावकऱ्यांच्या वतीने विनंती करीत आहो.